कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामध्ये राज्यातील औरंगाबाद, नागपूर या जिल्ह्यांमध्ये लॉकडाऊन लावण्यात आलेले आहे. तर काही जिल्ह्यांनी कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊनची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षा घेणे कठीण मानले जात आहे. पालक व शिक्षकांनी सुद्धा याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक लेखी परीक्षा दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षा लेखी परीक्षेनंतर घेण्यात यावी आणि त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क आकारू नये अशा सूचना शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी गुरुवारी सर्व शाळांना दिल्या. राज्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने राज्य सरकारने 14 मार्च रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये परत एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने राज्य सरकारने 14 मार्च रोजी होणारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा आक्रोश पाहता आता पुनश्च राज्य सरकार विद्यार्थ्यांचा विचार करीत असल्याचे आढळून येत आहे. राज्यातील पहिली ते नववी आणि 11वीचे वर्ग 14 मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश यापूर्वीच शालेय शिक्षण विभागाने दिलेले आहेत. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव अद्याप आटोक्यात आला नसल्याने शाळा आणखी काही दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. बारावीची परीक्षा 23 एप्रिलपासून तर दहावीची परीक्षा 29 एप्रिलपासून सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर दहावी बारावीचे वर्ग सुरू ठेवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अडचण येणार नाही हा त्यामागील हेतू आहे. परंतु कोरोनाचा जोर वाढू लागल्याने परीक्षेसंदर्भामध्ये पालक, विद्यार्थी व शिक्षकांच्या अडचणी सोडविण्याच्या हेतूने शालेय शिक्षण विभागाने स्वतंत्र सल्लागार समिती नियुक्त केली आहे. या समितीची मागील 6 दिवसांमध्ये दुसरी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शिक्षण विभागाचे अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.